नमस्कार, welcome back to my channel. आजचं रेंज कलेक्शन असणार आहे आपल्या बजेटमध्ये, प्लस ऑफर सुद्धा असणार आहे. ऑफर काय आहे? मुनिया पैठणी आणि टिशू मुनिया पैठणीचे जे पॅटर्न आलेले आहे ते की आता ऑफरला टाकलेले आहे. आता मुनिया पैठणीमध्ये म्हणा तुम्ही 900ला पण येते, कोण 780ला पण येतात, 1000ला पण येतात. पण ही जी क्वालिटी आहे ही हेवी आहे, 1500 वाली आहे. पण आता फक्त तुम्हाला 950 ही फाईन असणार आहे, जे की मी आता समोर आता दाखवते आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार, ऑफर्स मिळणार. साडी कशी बुक करायची? ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो. 6 ते 7 दिवसात साडी घरी बसल्या तुम्हाला मिळतो. ते एक तुम्हाला सर्वात आधी मुनिया पैठणी ओपन करून दाखवतो. मुनिया पैठणी आता 700 वाली येते, 1000 वाली येते, 1500 वाली पण येते. पण ही जी क्वालिटी आहे ही हेवी कॉस्टची आहे. ही 1499 ची साडी आहे, ही तुम्हाला 950 ला पडणार आहे. शिपिंग चार्ज 60 ते 70 रुपये लागणार आहे फक्त. बघा क्वालिटी इथे बघा किती सुंदर आहे, पूर्ण पदर भरीव आहे. कमी पासून तर हेवी रेंज यायला लागला आता मुनिया पैठणीमध्ये. ही हेवी कॉस्टची साडी आहे, कारण याचे शाईन बॉर्डर लुक तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर आहे. बॉर्डर जरी इतकं सुंदर भारी दिलेलं आहे आणि कपडा मेन म्हणजे मऊसूत आहे. बघा पदर तरी खूप भारी आहे. हे बघा पदर इथे असणार आहे, सॉफ्ट मटेरियल असणार आहे. ब्लाऊज याचा म्हणाल तर जसं पदर दिलाय सेम तसं ब्लाऊज येणार आहे याचा, खूप सुंदर. आणि वेअर केल्यावर साडी ब्लाऊज वगैरे येणार, खूप सुंदर दिसणार आहे. ही बघा ब्लाऊज पूर्ण भरी मला.
मिळणार आहे
आणि एक ही साडी असणार आहे बैगणी कलरची असणार आहे. त्यामध्ये साडी आता जी आपण राणी कलरची ओपन केली आहे सेम तशीच येणार पदर याला, फक्त मॅचिंग ही असणार आहे बैगणी कलरची. आणि तिसऱ्या नंबरचा जो कलर येणार आहे तो एकदम न्यू कलर असणार आहे, एकदम फॅन्सी न्यू. बघा इथे हा एकदम नवीन कलर आलेला आहे. मेहंदी शेड आहे, थोडासा अबोली शेड आहे, ड्युअल शेड मिक्स आहे. ही साडी खूप सुंदर दिसणार आहे. तीन साड्या टिशू मुनिया पैठणीची ओपन करून दाखवणार आहे.
तुम्हाला
हा आहे ऑफ व्हाईट कलर आणि इतका सुंदर कलर दिसणार आहे हा वेअर केल्यावर. हे बघा पदर तरी बघा इतकं भारी दिसणार आहे याचं, पूर्ण भरीव पदर आणि शाईन असणार आहे. हे बघा आणि लाईट कलर वर मॅचिंग आहे, कोसा कलर असणार आहे हा ऑफ व्हाईट क्रीम कलर, खूप सुंदर दिसणार आहे हा सुद्धा शेड. कापड खूप सुंदर असणार आहे याचा. इथे बघा जवळून शाईन दिसत असेल, प्लस इथे डिझाईन बघा खाली बॉर्डर दिलेली आहे. मधात तुम्हाला प्लेन दिसत असेल पण इथे प्लेन साडी नाही असणार आहे, यामध्ये बारीक बारीक लाइनिंग्स आहे.
आणि डिझाईन
याचा ब्लाऊज बघा, हिचा ब्लाऊज सुद्धा पूर्ण गोलाची डिझाईन दिली आहे, पूर्ण गोल बुट्ट्यांची डिझाईन दिली आहे आणि बॉर्डर इथे याचं असं येणार आहे. एक आपण चिकू कलर बघितला आहे, कोसा कलर. सेकंड यातला कलर येणार आहे बेबी पिंक कलर.
बॉर्डर बघा किती शाईन आहे. प्लस इथे लाइनिंग दिली आहे. प्लेन हा कपडा नाही असणार आहे. मधामधात बुट्टे दिलेली आहे. सर्वात आधी आपण मुनिया पैठणी, आता ही टिश्यू मुनिया पैठणी आहे. डिझाईन दिली आहे टिश्यू मुनिया कपड्याची, पण कापड टिश्यू नाही येणार. तर एक जो कापड असतो तो टिश्यू म्हणजे की असा फुगणारा असतो आणि कडक. हा टिश्यू म्हणजे सॉफ्ट आहे. हे बघा, स्मूथनेस आहे साडीमध्ये, लाइनिंग्स आहे. त्यानंतर एक हा सुद्धा न्यू कलर आहे. ज्यांना कुणाला साडी हवी, स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला लगेच मेसेज करा. स्क्रीनवर इथे नंबर देते आहे मी. व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे. हा सुद्धा कलर बघा किती छान दिसणार आहे आणि लेटेस्ट ट्रेंडिंग चालणाऱ्या पैठणी आहेत या. हा सुद्धा कलर एकदम पीच कलर मध्ये येणार आहे. पीच कलर मध्ये येणार आहे हा कलर. याच्या पदर कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर दिलेला आहे. एक पीस मी सर्व दोन्ही पॅटर्नची ओपन करून दाखवलेली आहे. शाईन खूप सुंदर आहे, बॉर्डर लुक खूप छान आहे आणि अंगावर चपून चुपून बसणाऱ्या या साड्या आहेत. आकाशी कलर असणार आहे आणि हा कलर सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे, सुरेख दिसणार आहे, कारण पदराचं लुक खूप छान आहे या साड्यांचं. आजचं कलेक्शन इथंच संपतो. साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ बघता बघता एक लाईक नक्की करा. त्याच्यावर भेटूया पुन्हा एका छान.